Smart Ahmednagar News.
प्रभाग क्रमांक बारा मधून सय्यद रियाज यांनी उमेदवारी लढण्याचे जाहीर केले. तसेच आशा टॉकीज, तख्ती दरवाजा चौक, स्थानिक सय्यद फॅमिली यांनी त्यांना जाहीर पाठिंबा दिला आहे.
मुहे मुबारकमध्ये दर्शन करायला आलेलं आहे और आजपासून मी दर्शन केल्यानंतर हे निश्चित केलेलं आहे स्वतःने मी माझे सय्यद कुटुंब फॅमिलीतर्फे व माझे वार्ड क्रमांक बाराचे लोकांचे तर्फे व सर्व हिंदू मुस्लिम समाजातर्फे मी आजपासून वार्ड नंबर बाराचे उमेदवारी मी स्वतः माझी जाहीर करतो आज.